मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पूर्ण केलेल्या व पूर्ण होत असलेल्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी. बघा मित्रांनो, अखेर लढ्याला यश मिळाले. योजनेचा कालावधी 11 महिन्यांचा झाला, कायम देखील होणार. बघूया आजची ही लोकमत वृत्तपत्रातील सविस्तर बातमी. बघा मित्रांनो, तात्पुरते घेतले ते आता मागतात कायम नोकरी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आली राज्य सरकारच्या अंगलट. बघा, सरकारी कार्यालय आणि खाजगी कंपन्यांमधील कामाचा अनुभव तरुण तरुणींना मिळावा व त्यातून ते रोजगारक्षम व्हावेत म्हणून त्यांना 6 महिन्यांसाठी विद्यावेतन देणारी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राज्य सरकारने सुरू केली. पण आता ती सरकारच्या अंगलट आली आहे. ज्यांना सरकारी कार्यालयांमध्ये 6 महिने काम मिळाले ते आता नोकरीत कायम करा अशी मागणी करू लागले आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना आणली. अप्रेंटिसशिप आणि मासिक 10,000 रुपये विद्यावेतन अशी याचे स्वरूप आहे. खाजगी क्षेत्रातील कामाचा अनुभव देण्याचा योजना मागचा उद्देश होता, पण सरकारी कार्यालयांमध्येच काम मिळावे यासाठी बहुतेकांचा कल होता. ही योजना कौशल्य विकास विभागामार्फत राबवली जाते. 6 महिने प्रशिक्षण घेतलेले हजारो तरुण आता संघटना बांधून सरकारवर नोकरीसाठी दहशत आणत आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या अलीकडे झालेल्या बैठकीत या योजनेतील उणीवांवर वादळी चर्चा झाल्याची माहिती आहे. या योजनेतून कायमस्वरूपी नोकरी दिली जाईल असा कोणताही शब्द सरकारने दिलेला नव्हता. मात्र आता काही आमदारच 6 महिन्याचे काम केलेल्यांना कायम करा अशी मागणी करू लागले आहेत. आंदोलनाची भाषा सुरू झाली आहे. त्यामुळे योजना सुरू ठेवायची किंवा नाही याचा विचार गंभीरपणे करण्याची गरज आहे असे मत काही मंत्र्यांनी व्यक्त केले. बघा मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं बघा या ठिकाणी दिलं, योजनेचा कालावधी 11 महिन्यांचा करणार. सरकारी नोकरीची एक प्रक्रिया असते, ती पूर्ण न करता कोणी नोकरीत कायम करा यासाठी दबाव आणत असेल तर त्याच्यापुढे झुकण्याचे कारण नाही अशी भावना मंत्रिमंडळ बैठकीत व्यक्त करण्यात आली. त्यावर सर्व मंत्र्यांचे एकमत होते. पण ही योजना 11 महिन्यांसाठी करावी असा आग्रह काही मंत्र्यांनी बैठकीत धरला, तो मान्य केला जाण्याची शक्यता आहे. योजनेला 6 महिने मुदतवाढ द्यावी आणि नंतर ती बंद करावी असाही मतप्रवाह आहे. त्यामुळे 6 महिन्यानंतर योजनेचा सरकारवर ठोस निर्णय घेण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो, आपला कालावधी 100% 11 महिन्याचा होणार आहे. ही आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी. धन्यवाद मित्रांनो.